नमस्कार मंडळी, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. थंबनेल बघून तर तुमच्या लक्षात आलंच असेल, अगदी बरोबर. आज आपण बनवणार आहोत पत्तागोबीची अशी रेसिपी जी घरच्या घरी आणि झटपट बनवून तयार होते आणि तीही खूप आगळी वेगळी आहे. ज्याप्रमाणे आपण पनीरची भाजी बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला पत्तागोबीपासून आज पनीर बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एक पातेलं घ्यायचं, त्यात दोन ग्लास पाणी घालायचं आपल्याला. पाणी थोडं गरम झालं की त्यात आपल्याला पत्तागोबीचं फूल टाकायचं आहे. इथे मी अर्धा किलो पत्तागोबीचं फूल घेतलेलं आहे. तर या प्रकारे आपल्याला दोन भाग करायचे आणि ते फूल त्या पातेल्यात ठेवून द्यायचं. आणि दोन टमाटर घ्यायचे आहे आपल्याला, ते पण त्या पाण्यात टाकायचे आहे. आणि एक कांदा घ्यायचा, कांद्याची साल काढून टाकायची आहे आणि कांद्याचे दोन भाग करून ते पण पाण्यात घालायचे आहे. आणि दोन मिरची घ्यायची आहे. मी इथे दोन लाल मिरची घेतलेली आहेत. या मिरचीमुळे आपल्या भाजीला छान लाल रंग येतो आणि या मिरचीचा उकडल्यामुळे तिखटपणा कमी पण एक ते दोन मिनिट आपल्याला छान उकळू द्यायचे आहेत. तर बघा आपले टोमॅटोचे साल पण निघालेले आहेत आणि टोमॅटो पण छान सॉफ्ट झालेला आहे आणि पत्तागोबी पण सॉफ्ट झालेली आहे. तर आपण एक वेळा चेक करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छान मिरची पण सॉफ्ट झालेली आहे. तर आता गॅस आपण बंद करून देऊया. आता आपल्याला थंड झाल्यावर चाळणीमध्ये आपल्याला भाजी काढून घ्यायची आहे. पत्तागोबी चाळणीमध्ये काढायची आहे, टोमॅटो, कांदा, मिरची सगळं आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाणी छान झारून घ्यायचं आहे त्यातलं. तर या प्रकारे आपण सगळं चाळणीमध्ये काढून झाल्यानंतर टोमॅटो आणि कांदा बाजूला करून द्यायचा आहे आणि टोमॅटोवरची साल अशी काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता छान टोमॅटो शिजलेला आहे, तर वरती साल निघालेली आहे, सहजपणे साल काढता येते. आपला मसाला खूप छान टेस्टी आणि लालसर रंग येतो मिरचीमुळे आपल्या मसाल्याला. तर बघा पत्तागोबी पण छान सॉफ्ट झालेली आहे. तर आपण पत्तागोबी छान रफली चॉप करून घेऊया आणि मिक्सीच्या जारमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर बघा या प्रकारे थोडी थोडी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. तर चाळणीमध्ये काढून घेऊया, त्यातलं पाणी पूर्णपणे निघून जाईल. तर कट झाल्यानंतर आपल्याला एक मिक्सीचं जार घ्यायचं आहे, त्यामध्ये पत्तागोबी टाकायची आणि छान बारीक अशी पेस्ट करायची आहे आपल्याला पत्तागोबीची. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला पत्तागोबीची पेस्ट बारीक होऊन जाते मिक्सरमध्ये. तुम्ही बघू शकता किती छान अशी बारीक पेस्ट बनून तयार झालेली आहे. आपण पत्तागोबी छान पाण्यात उकळून घेतल्यामुळे पूर्ण फाईन पेस्ट तयार होते. तर याच प्रकारे आपल्याला पूर्ण पत्तागोबीची फाईन पेस्ट अशी बनवून तयार करायची आहे.
तर मी दुसऱ्या बॅचमध्ये आण आणखी पत्तागोबी बारीक करत आहे. तर बघा आपली पत्तागोबी छान बारीक झालेली आहेत आणि रंग पण छान सुरेख पांढरा शुभ्र आलेला आहे. तर या प्रकारे आपल्याला पूर्ण पत्तागोबी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर यात आता आपण एक कप तांदळाचे पीठ घालूया, जेणेकरून आपलं पत्तागोबीचं पनीर छान पांढरं शुभ्र आणि लुसलुशीत बनेल. तर आपल्याला पीठ टाकल्यानंतर छान मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला मिश्रणात छान पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही स्पॅच्युलाच्या मदतीने छान मिक्स करून घेऊ शकता. खूप छान असं पनीर बनवून तयार होते. अर्धा किलो पत्तागोबीपासून आपल्याला दोनशे ते तीनशे ग्राम छान पनीर असं सॉफ्ट आणि पांढरं शुभ्र बनवून तयार मिळते. तर बघा घरच्या घरी झटपट असं पनीर बनवून तयार होते आणि भाजी पण खूप छान चवीला लागते. तर कोणी बघा आपलं मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. तर झाकण बंद करून एक ते दोन मिनिट आपण छान मुरू देऊया. आता एक मिक्सीचं जार घ्यायचं, त्यात आपला टोमॅटो टाकायचा. आपण दोन टोमॅटो घेतलेले होते, दोन टोमॅटो टाकायचे आणि दोन मिरची घालायची आणि एक कांदा घालायचा उकडलेला आपला छान. तर छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा किती छान असा बारीक पेस्ट तयार झालेली आहे आणि मिरचीमुळे पण छान लालसर रंग आलेला आहे आपल्याला, छान लाल पेस्ट अशी बनवून तयार झालेली आहे. तर एक पातेलं घ्यायचं, त्यात दोन ते तीन चमच आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान भाजल्या गेलं की त्यात आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे एक चमचा. आता छान आपल्याला आलं लसूणची पेस्ट छान भाजून घ्यायची आहे, तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. तर बघा आपली आलं लसूणची पेस्ट छान तेलामध्ये झालेली आहे. तर त्यात आपण आता बारीक केलेला जे आपली मसाला होता तो ॲड करूया. तर बघा किती छान लाल रंग आलेला आहे आपल्या पेस्टला आणि हा मसाला चवीला खूप छान लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि ही रेसिपी तर नक्की ट्राय करा. पनीरच्याही भाजीला तोड देणारी ही रेसिपी आहे. आणि अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचा आहे. आपण आधीच दोन लाल मिरची टाकल्यामुळं तिखट आपल्याला कमीच टाकायचं आहे. आणि एक चमचा आपल्याला धनी पावडर घालायचा आहे. आता आपण मिश्रणाला छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि मसाला एक ते दोन मिनिट छान शिजू द्यायचा आहे. मसाला छान कोरडा होतपर्यंत आपल्याला शिजू द्यायचा आहे. तर बघा आपला मसाला छान शिजून तयार झालेला आहे. कुठेही तुम्हाला तेल दिसत नाही आहे, म्हणजेच आपला मसाला छान शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता छान ड्राय झालेला आहे. तर त्या यात आपण दोन ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्ही हवं तेवढं, म्हणजे तुम्हाला जर जास्त रस्सा हवा आहे तर तुम्ही दोन ग्लास किंवा अडीच ग्लास पाणी घालू शकता.
आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि रस्स्याला छान कडकडीत उकळी आणायची आहे आपल्याला. आता झाकण बंद करून आपण रस्सा छान शिजू देऊया. तोवर आपल्याला पनीर आता शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. आता त्यात आपल्याला या प्रकारचा स्टँड ठेवायचा आहे आणि पाण्याला छान गरम करून घ्यायचं आहे. तोवर आता आपलं पत्तागोबी आणि तांदळाचं मिश्रण छान मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता, छान मुरून गेलेलं आहे मिश्रण. तर आता आपण एक प्लेट घेऊया. या प्रकारची प्लेट असेलच तुमच्याकडे, तर त्यात थोडंसं तेल घालायचं आणि ब्रशने छान प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पनीर त्या प्लेटला चिकटणार नाही. तर पूर्ण मिश्रण आपल्याला त्या प्लेटमध्ये टाकायचं आहे आणि स्पॅच्युलाच्या मदतीने आपल्याला छान प्लेन करून घ्यायचं आहे. आपलं पनीर छान प्लेन आणि सपाट असेल तरच ते पनीरसारखं दिसेल ना, त्यामुळे आपल्याला स्पॅच्युलाच्या मदतीने छान प्लेन असं करून घ्यायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, या प्रकारे आपल्याला छान असं प्लेन बनवून घ्यायचं आहे ते पनीर. आणि ते बघा किती छान असं प्लेन, किंवा स्पॅच्युला नसेल तर तुम्ही प्लेटनंसुद्धा वरून असं प्लेन करू शकता. तर आता ही प्लेट आपल्याला पाणी उकळलेलं आहे त्या स्टँडवर ठेवून द्यायची आहे आणि दोन ते तीन मिनिट आपल्याला शिजू द्यायचं आहे. आता झाकण बंद करून आपल्याला दोन ते तीन मिनिट आपण शिजू देऊया. तर बघा आपला रस्सा पण छान कडकडीत उकळी आलेली आहे आपल्या रस्स्याला, तर्री पण छान लालसर रंग आलेला आहे आपल्या भाजीला, तर तुम्ही बघू शकता. तर बघा आपलं पनीर दोन ते तीन मिनिट झालेले आहे. पनीर पण छान शिजून तयार झालेला आहे आणि पांढरा शुभ्र रंग आलेला आहे. तुम्ही चाकूच्या मदतीने असं चेक करून घेऊ शकता. बघा चिकटलेलं नाही, म्हणजेच आपलं पनीर छान शिजलेलं आहे, हाताला पण चिकटत नाही आहे. तर आपण आता थोडं थंड होऊ देऊया आणि बाहेर काढूया. तर आपण सुरीच्या मदतीने साईडचे एजेस काढून घेऊया आणि प्लेटमधून असं पनीर काढून घेऊया. सहजपणे कुठेही चिकटत नाही, खूप छान सॉफ्ट आणि लुसलुशीत असं पनीर बनवून तयार होते. तर सुरीच्या मदतीने तुम्हाला हवे तसे काप करून घेऊ शकता. तर आपण आपल्या पनीरप्रमाणेच आपले काप बनवून घेणार आहोत. तर या प्रकारे आपल्याला पनीर कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा पनीर बनवून तयार झालेला आहे आणि चवीला खूप छान लागतो.
सहजपणे निघून तयार होतो आणि छान सॉफ्ट आणि लुसलुशीत असा पांढरा शुभ्र पनीर बनून तयार होतो. तर बघू शकता तुम्ही, मुलं पण खूप आवडीने खातील आणि पत्तागोबीची भाजी ही लक्षात पण येणार नाही. तर बघा किती छान पनीर बनून तयार झालेला आहे. रस्सा पण आपला छान शिजलेला आहे. तर यात आता आपण हिरवी कोथिंबीर घालूया, गॅस बंद करून देऊया. आता आपल्याला शिजलेलं पनीर आता आपल्याला रस्स्यामध्ये घालायचं आहे. या प्रकारे आपल्याला पनीर घालायचं आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी ही कशी वाटलीस कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा किती छान अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. आपल्या पत्तागोबीपासून बनवलेलं पनीर किती छान बघा, असं सॉफ्ट आणि लुसलुशीत होतं आणि मसाला पण खूप छान चवीला अप्रतिम लागते ही भाजी आणि रंग पण छान सुरेख आलेला आहे आणि झटपट बनवून तयार होते. आता तर पत्तागोबी खूप प्रमाणात मार्केटमध्ये येतच आहे. तर करून बघा ही रेसिपी, नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटलेस मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.